चोरांच्या उलट्या बोंबा, महावितरणचा भोंगळ कारभार काही थांबेना. संपूर्ण नाशिक शहरात दिनांक तेरा मे रात्री साडे दहा वाजेपासून चौदा मेच्या पहाटे पाच वाजेपर्यंत लाईट कुठे दबा धरून बसली होती हे शहरवासियांना कळलेच नाही. त्यातल्या त्यात काही तास पाऊसही सुरू होता. महावितरणच्या कंप्लेंट नंबरवर फोन केला असता बघा त्यांच्या उलट्या बोंबा. ऋषी वर्मा नामक नागरिकांचा महावितरण कर्मचाऱ्यांसोबतचा कॉल रेकॉर्डिंग व्हायरल. ऐका उलट्या बोंबा.
हा एम एस सी बीचा नंबर आहे का?
हां बोला.
कोण बोलतंय? हॅलो,
हॅलो,
कोण बोलतंय?
सोनगिरे बोलतोय.
एम एस सी बीचाच नंबर आहे ना?
हो हो.
साहेब, साडे दहा अकरा वाजेपासून लाईट गेलेली, आता रात्रीचे साडेतीन वाजता आहे. काय कारण मला सांगता का?
केबल फॉल्ट झालेला आहे तेहतीस के व्ही लाईनचं द्वारकेला.
कुठे? हा दरवेळेसचा प्रॉब्लेम आहे का सोनगिरे साहेब?
आता काय ते ती लाईनच तशी ना, आम्ही परेशान होऊन जातो. आता रात्रीचे तीन वाजून राहिले, तीन वाजून राहिले, आम्ही इथं केव्हाचं काम करतो इथं.
साडेतीन वाजले. अहो, अक्षरशः स्मार्ट सिटीची चड्डी उरलेली होती ती बी एम एस सी बी वाल्यांनी काढून घेतली. इतका वैतागले लोक माहिती का? अक्षरशः बाहेर गल्लीत उभे लोक लहान बाळांना घेऊन.
अहो आम्ही पण आम्ही पण सगळे वैतागलो ना, आम्ही पण काम करतो ना, काय करता पावसामध्ये अक्षरशः लाईनवर पावसामध्ये काम करताय वरती पोलवर चढून.
हा प्रॉब्लेम कायमचाच झालेला आहे हो. खूप त्रास सहन करावा लागतोय.
हो तेच ना, तेच नाही खरं आहे, आम्ही पण परेशान झालो. त्याच्यासाठीच तर ते सबस्टेशनची मागणी करतोय आम्ही की बुवा काय आहे, तुमचा त्रास कमी होतो, आमचा त्रास कमी होतो. सबस्टेशन जर झालं ना कधी ते वडाळ्याचं,
हो.
ते काय काय आमचा त्रास मिटून जाईल. एकाच याच्यावर सगळा लोड येतो, ते मॅनेज होत नाही काय नाही, रात्री बेरात्री पळत बसावं लागतं. आता तीन दिवस झाले रोज रात्री चार आणि पाच वाजता घरी जाऊ राहिलो, सकाळी पुन्हा सात आणि आठ वाजता वापस ऑफिसला.
अहो सर,
काय करायचं, आम्ही परेशान होऊन गेलो.
तुम्ही या संदर्भात वरिष्ठांकडे तक्रार नाही केली का तुम्ही काही?
मग कितीतरी वेळेस सांगितले गेले, सर्वांना सांगितलं गेलं, काय सोल्युशन निघत नाही त्याच्यात, जे आहे ते चालतंय असं.
झोपडपट्टी सारखा प्रकार झाला हो. म्हणजे एकदम नाही, म्हणजे म्हणजे संपूर्ण नाशिक स्लम एरिया घोषित करावा लागेल उद्या.
होईल आता थोड्या वेळात, चाल आता तेच काम. काय काय
संपूर्ण नाशिक स्लम एरियात राहतो असंच घोषित करावं लागेल. बरोबर आहे का नाही? लहान लहान लेकरं आहे हो घरात पोरांची, अक्षरशः बाहेर घेऊन उभं राहताय माहिती का?
चालू आहे दादा, होईल होईल थोडा वेळ चालू होऊन जाईल आता, थोडंच काम राहिलं आहे,
किती वेळ लागणार आहे अजून? किती वेळ लागेल अजून?
अर्धा पाऊण तास पदार्थ लागेल.
इथे एसी कोण आहे हो नाशिकला?
पडळकर साहेब.
पडळकर साहेब.
हो
हे कुठल्याही प्रकारचं याच्यातून काही पर्याय काढलेला नाही का आतापर्यंत एवढं दोन तीन वर्षात? कारण की इथून या या आधी कधी इतका प्रॉब्लेम झालेला नाही, आता का बरं होतोय तेहतीस केवीचा हा प्रॉब्लेम तुमचा?
लोड आता वाढत चाललाय ना दिवसानदी.
मग याच्यावर पडळकर साहेबांनी कुठलाही निर्णय आतापर्यंत घेतलेला नाही का?
ते आता सबस्टेशन केले ना आपण प्रपोज, पण महानगरपालिकेने जागा दिली नाही ना आपल्याला वडाळ्यामध्ये.
म्हणजे हा प्रॉब्लेम महानगरपालिकेचा आहे का?
हां, महानगरपालिकेने जर जागा दिली ना आपल्याला तर हा विषय केव्हाच मिटला असता. आता सबस्टेशन कधी, आता दोन वर्ष झाले मंजूर होऊन.
वाईट आहे, फार वाईट आहे सर्व. म्हणजे अक्षरशः काय आता काय बोलायला म्हणजे असं गुलामी सारखं जगायला लागलेले लोक माहिती का?
हो ना. काय
काही बोलता येत नाही, बोलायला गेलो ऐका ना सोनगिरे साहेब, हा पडळकर सारखा पडळकर सारखे एसी व्यक्ती असताना आपल्या नाशिककरांना असा त्रास सहन करावा लागतोय, याच्याहून अजून किती म्हणजे बोलायला सुद्धा शब्द नाही.
नाही, थोडं उलट तुम्ही ना त्या बाबतीत तुम्ही जर पुढाकार घेता आला ना, महानगरपालिकेकडून थोडीशी जागेची व्यवस्था करून द्या. नाही, मी तेच सांगतोय ना, ते सर्वच गोष्टी सर्व
लोक बोलायला गेले लोक बोलायला गेले तर उलटे त्यांच्यावरती गुन्हे दाखल होता.
सर्वच गोष्टीवर आहे ना एम एस सी बीला हे करून नाही चालणार. आता एम एस सी बी आम्ही पण प्रपोज केलेलं आहे सबस्टेशन.
अहो एम एस सी बी करोडो रुपये आमच्याकडनं वसूल करते ना, हजार रुपये बिल बाकी राहिले तर मीटर काढून घेऊन जाताना.
जागाचा विषय ना, जागा भेटली पाहिजे. जागा जर भेटली तर आम्हाला ते सबस्टेशनचं काम करता येईल. सबस्टेशनचं काम झालं म्हणजे लोडिंगचा विषय संपतो.
हे बघा, वसुलीला आमच्याकडे कोण येतं? तुमचे लोक येतात.
वसुली हा पार्ट वेगळा आहे. आता आपला जो
कस काय पार्ट वेगळा आहे हो? पार्ट कस काय? एम एस सी बी वालेच पैसे घेतात ना.
आता लोडिंगचा विषय आहे ना आपला चालू, लोडिंगचा विषय चालू आहे ना, हे तुम्हाला सांगतोय की बुवा तुम्ही जे,
अहो एवढे पैसे घेऊन सुद्धा आम्हाला त्रास काय ते आम्ही विचारतोय तुम्हाला.
मी तेच सांगतोय ना तुम्हाला की विषय काय आहे की जागेचा विषय आहे. जागा जर भेटली तर हा विषयच राहणार नाही ना. ती जागा आम्ही हे करतोय ना, मागतोय, तर जागा भेटत नाही आम्हाला.
अहो तुम्ही कुलूप मारून चावी देऊन टाका ना पडळकरांना.
हां.
तुम्ही कुलूप मारून चावी देऊन टाका पडळकरांना. तुम्ही तरी करा ना लोकांसाठी काहीतरी. पगार तर सगळ्यांनाच मिळतो ना महावितरण मध्ये जनतेचा, का नाही मिळत कोणाला?
हम्म, हम्म.
तुम्ही कुलूप मारा तिथे आणि पडळकरांना चावी द्या, हे अख्खं नाशिक तुम्ही सांभाळा.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. ठीक आहे, चला हरकत नाही.
लोक तरी किती वेळा बोंबा मारायला येणार आहे हो?
बरोबर आहे, खरी गोष्ट आहे.
किती वेळ लागेल अजून साधारण?
अर्धा पाऊण तास चालेल.
अजून अर्धा पाऊण तास, म्हणजे अकरा साडे अकरा, आता साडेतीन वाजलेले रात्रीचे, साडेचार वाजेपर्यंत लाईट येईल.
हो हो.
लोक उठतील सकाळी सहा वाजता, म्हणजे झोपच नाही, सकाळपासून काम चालू.
हम्म, आमचं पण तीच गत आहे ना, काय करणार
अहो तुमची नोकरी हो साहेब, तुम्हाला तीनशे पासष्ट दिवसातून नाशिक तुम्ही किती दिवस घालवले?
आता. चार दिवस तर तसेच चालू आहे ना आमचे.
सगळं नाशिक सगळं बघतंय सोनगिरे साहेब, काय सांगावं.
उलट तुम्ही मदत करा, पुढाकार घ्या जागेसाठी, महानगरपालिकेकडून जागा मिळवून द्या आम्हाला, तुमचा प्रश्न मिटून जाईल, तुमचं नाव होईल.
अहो, आमच्या नावाशी आम्हाला काही घेणं नाही, आम्हाला जनतेचा प्रॉब्लेमसाठी आम्ही उभे.
तेच सांगतोय, जनतेच्या प्रॉब्लेमसाठीच आहे ना महानगरपालिकेमधून थोडंसं जर आम्हाला जागेची व्यवस्था करून दिली ना.
आणि हा हा जर प्रॉब्लेम आहे ना सत्ताधिकाऱ्यांना कळत नसेल, इथं तीन इथं तीन तीन आमदार भाजपाचे असून जर काही करू शकत नसतील तर एकदा याहून अत्यंत वाईट अजून काहीच नाही. मला अक्षरशः आहे ना झोप सुद्धा लागत नाही आम्हाला लोकांना.
खरं आहे,
लहान एक एक महिन्याची लेकरं बाहेर घेऊन रस्त्यावरती उभे राहावं लागतं त्या हवेकरता. मरून जाईल एखादा, गुदमरून जाईल एखादा घरामध्ये.
बरोबर. थोड्या वेळात आहे ना, एक अर्धा पाऊण तासात चालू होऊन जाईल आपलं. तेच चालू आहे आता काम इथं द्वारकेला.
मी तुम्हाला अर्ध्या तासात परत फोन करतो.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड.